स्टार्टिंग याचं प्लास्टरचं सांगतोय.
येस, सुरू करा.
हे प्लास्टर जे बनवलेलं आहे समुद्रामध्ये शिंपी, कवडी, बेलकऊस, उडदाची डाळ, बाबळीचं डिंक हे ग्राइंड करून दुधामध्ये सरायचं चार वर्ष. त्यानंतर हे प्लास्टर तयारी करायचं. त्याच्यामुळे हे प्लास्टर वा असं वाटणार लुक लाईक मार्बल, पण हे मार्बल नाही. आता या पुढे स्टार्ट.
स्टार्ट.
आता हे बघा, ताजमहलमध्ये नेचरमध्ये हे फरक आहे की ताजमहलच्या पेक्षा डबल आहे, टू टाइम बिगर. त्याचं जे मार्बल आहे एकदम पांढरं शुभ्र मार्बल आहे. हे फक्त गुम्मज मार्बल आहे, गेट मार्बल आहे आणि समाधी मार्बल आहे. बाकी साईडमध्ये मार्बल नाही आहे. बाकी साईडमध्ये पूर्ण हे प्लास्टरमध्ये काम केलं आहे. असे रूम बांधले एक, दोन, तीन, चार. हा जेवढा मी मकबरा बांधला आहे चौतीस हेक्टरमध्ये एक शिपाई लोक राहण्यासाठी हा मकबरा बांधला आहे. मकबरा म्हणजे एक ग्रेव्ह यार्ड, एक बॉडी दफन आहे, त्यांना सांभाळण्यासाठी सर्वीकडे शिपाई लोक राहायचे त्यावेळी. आणि ताजमहलावरती चांद लावलेला आहे, इथं चांद नाही, इथं आपण मंदिरला कळस लावले जातो. म्हणून हा कळस जे आहे आपल्या हिंदू आर्किटेक्चरनं बांधला आहे. त्याचं नाव आहे हंसपत राय. राय हा बंगाली आर्किटेक्चर आणि अताउल्ला खान हा इराणी आर्किटेक्चर. हिंदू आणि मुस्लिम दोघं मिळून बांधले. हे चारो बाजूला सारखंच आहे. ताजमहल असं चारो बाजूला दिसणार नाही. ताजमहल फक्त दोनच बाजूला दिसणार, समोरनं आणि पाठीमागनं, कारण की त्याच्या पाठीमागे यमुना नदी आहे. याच्या पाठीमागे नदी नाही, याच्या पाठीमागे डोंगर आहे.
हम्म हम्म हम्म.
ताजमहलमध्ये कुराण लिहिलेले आहे अरबीमध्ये, इथं कुराण लिहिलेलं नाही.
हम्म हम्म.
कुराण का नाही लिहिलं? कारण की कुराण लिहिले ते प्लास्टर डॅमेज होणार. ताजमहलमध्ये कुराण लिहिले ते डॅमेज होणार नाही, ते पांढरे शुभ्र मार्बल आहे. हे चीपर क्वालिटी मार्बल आहे, बाकीच्यामुळे हे प्लास्टरमध्ये काम केलं. आता या इकडनं या,
हम्म.
अजून घेतो काम अजून
खूप सुंदर. पाय.
दोन समाधी आहे, मुमताज आणि शहाजहानची. इथे एकच समाधी फक्त औरंगजेबची चौथी पत्नी रबिया दुरानी, तिचा हा मकबरा बांधला आहे. आणि औरंगजेबची स्वतःची समाधी, एवढा मोठा बादशाह असून त्याची स्वतःची समाधी चौदा रुपये पंच्याहत्तर पाईमध्ये झालेली. का तो आपला त्यांनी कुराण लिहायचा, टोप्या शिवायचा, विविंग करायचा, त्याच्यामध्ये गुजारा करायचा औरंगजेब. हा पब्लिकचा पैसा यूज करत नव्हता. तो नव्हता विचार करत तर माझा बायकोचा एवढं सुंदर मकबरा झाला पाहिजे. त्याच्यामुळे त्यांनी अलाउन्स केलं आहे की मेरे बेटे को मार्बल देना बंद करो. शेवटला आझमशाह हा विचारमध्ये पडला, आता काय करणार? म्हणून हे पूर्ण बिल्डिंगमधनं काळा दगड आहे आणि दगडावर हे कोरीव काम केलेलं आहे प्लास्टरमध्ये. हे प्लास्टर स्पेशल प्लास्टर बनवलं आहे, sea shell look like marble, पण हे मार्बल नाही, हे प्लास्टरमध्ये काम केलं.
हे फुवाऱ्यामधनं पाणी यायचं. हा डोंगर एवढा उंच आहे, हा पंचावन्न फीट उंच आहे, आपण वीस फूट खाली आहे. असे हे पंच्याहत्तर फीट लेवलनं पाणी येऊन हे फाउंटेन चालू व्हायचे त्यावेळी. पण त्यावेळी जी अंडरग्राऊंड पाईपलाईन होती ते सर्व दगडी पाईपलाईन होती, दगडी फाउंटेन होते. तीस पस्तीस वर्षापूर्वी हे फाउंटेन चालू होते. आजकाल औरंगाबादला पाणी प्यायला नाही, त्याच्यामुळे हे फाउंटेन बंद झाले. आता हे नवीन आर्टिफिशियल बनवलेले आहे. निजामना बांधली ही दोनशे वर्षापूर्वीची मस्जिद आहे, कारण की तिथं टँक होता पाण्यासाठी, चारो बाजूला चार टँक होते. हा डोंगर एवढा उंच आहे, हा पंचावन्न फीट उंच आहे, आपण वीस फूट खाली आहे. असे पंच्याहत्तर फीट लेवलनं पाणी येऊन हे फाउंटेन चालू व्हायचे त्यावेळी.
हनुमानाचं मंदिर असेल का?
हे डोंगर पाठीमागं ओव्हर म्हणून गाव आहे, जटाडा ओव्हर. आणि ताजमहलला जे वरती जे कळस आहे, इथं टेम्पलला पण टेम्पलला कळस लावला जातो, म्हणून हा कळस आपला हिंदू आर्किटेक्चरची निशाणी आहे, म्हणून इथं कळस लावलेला आहे. आता हे बिल्डिंगवर सर, एक मिनिट मॅडम, आता वर चीफ जस्टिस यांच्यासाठी स्पेशल शायरी बनवलेली, आम्ही सर्वांना सांगत नाही, पण तुम्ही आमची गेस्ट आहे त्यामुळे आता शायरी सांगतोय, व्यवस्थित ऐका, नंतर वरनं समाधीचं दर्शन घ्यायचं आहे, बाकी काही नाही. आता हिंदीमध्ये सांगतोय, ज्यांना कॅमेरा घ्या, स्टार्ट करा, तिथे कॅमेरा बंद करावा लागेल.